नमस्कार मंडळी, आज आपण घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने हरतालिकेची पूजा कशी करावी हे बघणार आहोत. ही पूजा माता पार्वतीने भगवान शंकर पती म्हणून मिळावे म्हणून केली होती. तेव्हापासून हरितालिका तीज हा सौभाग्य आणि दीर्घायुष्यासाठी केला जाणारा व्रत मानला जातो. कुवाऱ्या मुली सद्गुणी व इच्छुक नवरा मिळावा म्हणून ही पूजा करतात व सौभाग्यवती त्यांच्या पतीला दीर्घायुष्य लाभावं म्हणून ही पूजा केली जाते. चला तर आता आपण पूजेसाठी लागणारे साहित्य बघूया. सर्वात आधी महादेवाची पिंड मांडण्यासाठी या ठिकाणी मी वाळू स्वच्छ करून घेतलेली आहे. आता मी इथे 16 प्रकाराचे पाने व फुले घेतलेले आहे. तुम्ही 16, 5 किंवा 11 प्रकाराचे पाने फुले घेऊ शकता. हरतालिकेच्या पूजेसाठी लागणारे साहित्य बघूया. हळदी कुंकू अक्षदा, विड्याचे पान व त्याचे साहित्य, माता पार्वतीची ओटी भरण्यासाठी ब्लाऊज पीस व ओटीचे साहित्य, पाणी, शंकराच्या प्रसादासाठी दूध, गणपतीच्या प्रसादासाठी गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दिवा, आरती करण्यासाठी निरांजनी, धूपबत्ती, कापसाचे 5 वस्त्रमाळ, गणपतीला वाहण्यासाठी दुर्वा, 5 फळे घेणार आहोत. चला तर आता पूजा मांडायला सुरुवात करूया. सर्वात आधी पूजा मांडायची ती जागा स्वच्छ पुसून त्या ठिकाणी सुंदर अशी रांगोळी काढून घ्या आणि त्यावर चौरंग व त्यासमोर एक पाट ठेवून घ्या. पूजा मांडण्याची सुरुवात आपण दीप प्रज्वलित करून करणार आहोत. तर मी इथे एक दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. त्यावर आता आपण हळदी कुंकू वाहूया आणि फुले वाहूया. आता कुठलीही पूजा मांडण्याआधी गणपती बाप्पाची स्थापना केली जाते. तर त्यासाठी मी इथे एक विड्याचं पान घेतलेलं आहे. त्यावर अक्षदा मांडून गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. आता आपण गणपती बाप्पाला हळदी कुंकू, दुर्वा व फुले वाहणार आहोत. गणपती बाप्पाची स्थापना झाल्यानंतर आता आपण शिवलिंग तयार करून घेणार आहोत. त्यासाठी आपण इथे वाळू घ्यायची आहे. ती वाळू ओली करून त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे व ह्या वाळूने आता आपण शिवलिंग तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी इथे शिवलिंग तयार करून घेतलेली आहे. शिवलिंग तयार झाल्यानंतर मी इथे एक नंदीची प्रतिमा व दुसरी ही गणपतीची प्रतिमा तयार केलेली आहे. त्यानंतर शिवलिंगाच्या पाठीमागे आपण माता पार्वती व त्यांची सखीची सुद्धा प्रतिमा काढून घेणार आहोत.
अशा प्रकारे मी इथे शिवलिंग व अशा 4 प्रतिमा मांडून घेतलेल्या आहे. आता आपण शिवलिंगाची पूजा करून घेऊया. शिवलिंगावरती सर्वात आधी भस्म व अक्षदा वाहायचा आहे. त्यानंतर पांढरी वस्त्रमाळ आपण या ठिकाणी वाहणार आहोत. शिवलिंगांवरती आता आपण बेलपत्र व पांढरे फूल वाहायचे आहे. आता आपण गणपती बाप्पा व इतर सर्व प्रतिमांवरती हळदी कुंकू व अक्षदा वाहूया. हळदी कुंकू वाहिल्यानंतर आता आपण चारही प्रतिमांवरती वस्त्रमाळ वाहायची आहे. आता आपण 2 विड्याचे पान मांडणार आहोत. एक विड्याचं पान हे गणपती बाप्पांसाठी व दुसरं हे माता पार्वती व शंकर भगवानसाठी ठेवले जाते. आता आपण ह्या विड्याच्या पानांवर सुद्धा हळदी कुंकू व अक्षदा वाहून घ्यायचा आहे. माता पार्वतीसाठी सौभाग्याचं वाण म्हणून एक ब्लाऊज पीस व त्यावर सौभाग्याचे सर्व वस्तू, ज्यामध्ये आपण हिरवा चुडा, हळदी कुंकू, कंगवा व मंगळसूत्रे घेतलेले आहे. आपण त्याची सुद्धा आता पूजा करून घेऊया. त्यानंतर मी इथे 5 फळे नैवेद्य म्हणून ठेवलेले आहे, याची सुद्धा आपण पूजा करून घेणार आहोत. त्यानंतर जमा केलेले सर्व पाने व फुले आपण शिवलिंगावरती वाहायचे आहे. हे पानं वाहताना आपण ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जाप सतत चालू ठेवायचा आहे. सर्व पाने मांडल्यानंतर आता आपण या ठिकाणी नैवेद्य दाखवणार आहोत. तर गणपती बाप्पासाठी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य व भगवान शंकरांसाठी दुधाचा नैवेद्य दाखवलेला आहे. नैवेद्य दाखवल्यानंतर आता आपण हरतालिकेची कथा वाचून घ्यायची आहे. आजच्या दिवशी कथा ऐकण्याला खूप महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही एकत्र तुमच्या सखींबरोबर मिळून ही कथा वाचली व बाकीच्यांनी फक्त ऐकली तरीही चालेल. कथा वाचून झाल्यानंतर आपण सर्वात आधी गणपती बाप्पाची आरती करून घ्यायची आहे व त्यानंतर हरतालिका मातेची आरती करून घ्यायची आहे. तुम्हाला जर ही आरती भेटत नसेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये ही आरती दिलेली आहे, तुम्ही तिथून वाचू शकता. आजच्या दिवशी पूर्ण दिवस उपवास केला जातो व दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पांचं आगमन झाल्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवून हा उपवास सोडायचा असतो. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण ही पूजा केलेली आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, आपल्या मैत्रिणींबरोबर शेअर करा व चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.